Preview.
मानपत्र द्या.
मध्ये भरणार आहे ग्रंथ महोत्सव. बाकी दिल्लीमध्येच भरतो, तो विविध भाषांचा असतो, पण आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठा ग्रंथ महोत्सव हा कलकत्त्याला भरतो आणि तो उद्या जानेवारी महिन्यात अठ्ठावीस तारखेला भरणार आहे. आणि महत्वाची गोष्ट, तो महोत्सव कोण भरवतं? बंगालच्या मुख्यमंत्री, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या भरवतात. त्या स्वतः लेखिका आहेत, हे बऱ्याच लोकांना माहीत नसावं. त्यांनी एकशे एकोणीस पुस्तकं लिहिलीत आणि उद्या अठ्ठावीस जानेवारीला त्यांच्या बारा पुस्तकांचं प्रकाशन आहे तिथं. एक महिला मुख्यमंत्री ती उत्तम लिहिते, पण त्याचं कौतुक कोणी करताना दिसतं का हो? आपल्याकडचे राजकारणी हे बारा महिने कुस्त्याच्या फडावर वावरल्यासारखे वावरतात, हे लक्षात घ्या. कधी कधी वाटतं त्यांचा आणि बुद्धीचा संबंध कितपत आहे, शंकाच वाटते. पण मला तरी आता महाराष्ट्रात कोणी लेखन करताना दिसतो आहे असं नाही. एक काळ आपल्याकडे होता, पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पंतप्रधान झाले. पहिलं पत्र कुणाला लिहिलं? पहिलं पत्र सॉमरसेट मॉम, इंग्रज लेखक सॉमरसेट मॉम त्याला लिहिलं. त्यात लिहिलंय, मी आता भारताचा पंतप्रधान झालो आहे, आठ ते दहा दिवसामध्ये मी लंडन शहरात येणार आहे. आज जो काही मी आहे तो तुमच्यामुळं आहे. माझी जडणघडण होण्यात ज्यांचा वाटा आहे त्यात तुमचा वाटा फार मोठा आहे. मी केम्ब्रिज विद्यापीठात चाळीस वर्षापूर्वी शिकत होतो. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हे लिहिलंय. मी केम्ब्रिज विद्यापीठात चाळीस वर्षापूर्वी शिकत होतो तेव्हा तुमचं पहिलं व्याख्यान ऐकलं. मग तुमची पुस्तकं वाचण्याची मला चटक लागली. मी पुस्तकं वाचली, तुमची व्याख्यान ऐकली. आज जो काही मी आहे त्यात तुमचा फार मोठा वाटा आहे आणि माझ्या आवडत्या लेखकाला भेटायला मी येणार आहे. हे पत्र सॉमरसेट मॉमच्या हातात पडल्यानंतर त्यांनी एक पत्र लिहिलं. त्यात लिहिलं, आपण एका देशाचे पंतप्रधान आहात. माझ्यासारख्या खेड्यात राहणाऱ्या लेखकाला आपल्यासारखा एका देशाचा पंतप्रधान, एवढ्या मोठ्या देशाचा पंतप्रधान मला भेटायला येतो, हा माझा आदरच आहे असं मी समजतो. पण साहेब, आपण एवढे कष्ट घेऊ नका. तुम्ही ज्या सॉमरसेट मॉमला पाहिलं, ज्याची पुस्तकं तुम्ही वाचली, त्याच्यापैकी आता काहीच शिल्लक राहिलं नाही. फक्त हाडांचा सापळा उरलाय. कुणी सांगावं?